आमदाराला थेट जन्मठेप होणं तशी फार दुर्मिळ घटना, पण महाराष्ट्राच्या राजकारणात ही घटना घडली आहे बरं का. आणि नुसती जन्मठेप नाही तर ती एका राजकीय नेत्याच्या हत्येतली शिक्षा म्हणून सुनावलेली जन्मठेप. हा आरोपी आमदार होता अंडरवर्ल्ड डॉन arun gawli आणि त्यानं ज्याची हत्या केली होती ते राजकीय नेते होते शिवसेनेचे नगरसेवक kamalakar jamsandekar. arun gawli Mumbai महाराष्ट्रासह भारताला परिचित आहे तो त्याच्या गुन्हेगारी जगतातल्या कुकर्मांमुळे. मारहाण, खून, खंडणी आणि खंडणीसाठी अपहरण अशा अनेक केसेस ह्या arun gawli आणि त्याच्या गँगवर होत्या. कालही होत्या, आजही आहेत. मुंबईतल्या गुन्हेगारी जगतात ज्यावेळी डोंगरीतल्या टेमकर मोहल्ल्यातला भाई अंडरवर्ल्ड डॉन dawood ibrahimचं वर्चस्व होतं, त्याचवेळी त्याला टफ देणाऱ्या अरुण गवळीच्या दगडी चाळीचंही वर्चस्व वाढलेलं होतं. तस्करीच्या धंद्यामुळं पोलिसांचा धोका वाढला होता आणि मुंबईतल्या गँगवॉरमुळं अपोजिट गँगकडून टपकवलं जाण्याचा धोका वाढला होता आणि यातून वाचण्यासाठी दाऊद सहपरिवार भारताबाहेर पळून गेला. मात्र मुंबईत दहशत असलेला आणि दगडी चाळीतच राहणारा arun gawli पोलिसांच्या तावडीत सापडला तो मात्र एका राजकीय हत्येमुळे. आज आपण अरुण गवळीबद्दल का बोलतोय तर काल एक बातमी आली आहे, नागपूर खंडपीठानं एक निकाल दिलाय ज्यात गवळीला त्याच्या जन्मठेपेतून सूट देत कायमची सुटका करण्याबाबतचे आदेश देण्यात आले. जन्मठेप लागलेल्या कैद्यानं जर सलग चौदा वर्ष तुरुंगात काढली आणि त्याचं वय पासष्टच्या वर असेल, प्रकृतीचीही काही कारणं असतील, त्याला काही वयपरत्वे आजार असतील, तर त्या कैद्याची जन्मठेप माफ करून त्याची सुटका केली जावी असा एक सरकारच्या गृहविभागाचाच अध्यादेश आहे. त्याच अध्यादेशाचा दाखला देत गवळीनं दाखल केलेल्या त्या रीट पिटिशनवरती खंडपीठानं हा निर्णय दिलाय. गवळी तुरुंगातून सुटून बाहेर येण्यानं, महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर बाहेर येण्यानं कोणाला राजकीय फायदा होईल आणि कोणाला तोटा, यावर सध्या चर्चा सुरू आहे. आपण त्यावर नंतर बोलणार आहोत, पण आज आपण गवळीला जन्मठेप लागली त्या खून खटल्याबद्दल बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रांनो नमस्कार, storyteller prabhakarवर आपलं स्वागत. आजच्या या खास स्टोरीची सुरुवात करूया. ही हत्या कशी आणि कधी झाली इथूनच करू. तर त्या दिवशी तारीख होती दोन मार्च दोन हजार सात, संध्याकाळचे पावणे पाच वाजले होते. मुंबईतल्या घाटकोपरमधल्या मोहिली विलेजचे shivsena नगरसेवक kamalakar jamsandekar दिवसभराची त्यांची कामं संपवून संध्याकाळी घरात टीव्ही पाहत बसले होते. asalfa village रुमानी मंजिल नावाच्या चाळीत बारा बाय बाराच्या घरात ते राहायचे त्यावेळेला. आधी शिवसेनेच्या उमेदवारांना मदत करणाऱ्या अरुण गवळीचं सेनेशी फाटलं होतं त्यावेळेला आणि त्यानं स्वतःचा पक्ष काढला होता. तो राजकारणात उतरलेला होता, आमदारही झाला होता. मुंबई महापालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत shivsena आणि अरुण गवळींची अखिल भारतीय सेना, त्याला अभासे म्हणायचे, यांच्यात अनेक वॉर्डांमध्ये काटेकी टक्कर झडली होती. कमलाकर जामसंडेकरांनी अरुण गवळीच्याच अखिल भारतीय सेनेच्या अजित राणेंचा अवघ्या तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता. निवडणुका संपून आता थोडाफार काळ लोटला होता आणि जामसंडेकर एक नगरसेवक म्हणून त्यांच्या कामाला देखील लागले होते. सगळं काही वरवर नॉर्मल वाटत होतं आणि अशात अशात कमलाकर जामसंडेकरांच्या पत्नी कोमल जामसंडेकर काही कामानिमित्त घराबाहेर गेल्या होत्या. घरात फक्त मुलगा, मुलगी आणि त्यांची भाची होती जामसंडेकरांची. ती किचनमध्ये काम करत होती. मुलगी त्यांची जी होती सायली, ती शाळेची बॅग भरत होती. चाळीचा परिसर असल्यानं घराबाहेर नेहमीसारखी लोकांची ये जा होती. तितक्यात बाहेरच्या या गर्दीत दोन मोटारसायकल येऊन थांबल्या आणि त्यावरून चार लोक उतरले. त्यातली एक व्यक्ती जी आहे ती आधी जामसंडेकरांच्या घरात घुसली. घरात शिरतात त्याने आपल्याकडच्या पिस्तुलानं जामसंडेकरांवर गोळीबार सुरू केला. गोळीबार अगदी जवळून म्हणजे पॉईंट ब्लँक रेंजवरून करण्यात आला होता. या गोळीबारानं किचनमध्ये काम करत असलेली त्यांची भाची, जामसंडेकरांची भाची मनाली धावत बाहेर आली. कमलाकर जामसंडेकर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले तिला दिसले. मग तिने मदतीसाठी बोंबाबोंब आरडाओरड सुरू केली. त्यानंतर कुणीतरी पोलिसांना कळवलं आणि पोलिसही तातडीने तिथे हजर झाले. मात्र पोलीस पोहोचायच्या आत संध्याकाळच्या गर्दीचा फायदा घेत जामसंडेकरांवर गोळीबार करणारे ते चौघेही मारेकरी फरार झाले. इकडे जामसंडेकर बेशुद्ध पडले होते. रक्तानं माखलेल्या जामसंडेकरांना घाटकोपरच्या राजावाडी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोवर जामसंडेकरांनी जीव सोडला होता. डॉक्टरांनी कमलाकर जामसंडेकरांना मृत घोषित केले. कमलाकर जामसंडेकर हे शिवसेनेचे नगरसेवक होते. राजकीय व्यक्तीच्या या दिवसाढवळ्या झालेल्या हत्येनं मुंबई हादरली. मग सुरू झाला हत्येचा तपास. मात्र पोलिसांच्या हाती काहीच धागेदोरे लागत नव्हते. मात्र अचानक जो सुगावा लागला तो इतका मोठा होता की त्यातून पुढे आलेली माहिती सगळ्यांना हादरवणारी होती. कारण हे हत्येचे धागेदोरे पोहोचले होते ते एका आमदारापर्यंत आणि गुन्हेगारी विश्वाच्या अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीपर्यंत. मनाली हिरे या कमलाकर जामसंडेकरांच्या भाचीनं जामसंडेकरांच्या हत्येप्रकरणी साकीनाका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, कारण ते आय विटनेसही होते. त्यानंतर साकीनाका पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा वगैरे केला. यावेळी पोलीस रुटीन प्रोसिजर म्हणून त्यांच्या स्क्वॉडमधल्या फोटोग्राफर्सनी घटनास्थळाचे फोटो काढले होते. तिथं पोलिसांना एक लोखंडी वस्तूचा तुकडा सापडला होता, जो खरं तर बंदुकीच्या तुटलेल्या ट्रिगरचा होता, पण तेव्हा तो लक्षात आला नाही. रीतसर पंचनामा आणि जबाब नोंदवून घेतल्यानंतर तपासाला सुरुवात झाली. या दरम्यान पोलिसांनी संशयावरून प्रताप गोडसे, अजित राणे, प्रकाश सावला, सुभाष उपाध्याय, पंकज कोठारी, मोहम्मद कैफ मोहिद्दीन फारुकी आणि बद्रे आलम बदरुकी असं काहीतरी नाव होतं, बदरुद्दीन बदरुद्दीन फारुकी यांना अटक केली. तर हे सगळे asalfa village आणि परिसरातले लोकल रहिवासी होते. त्यांच्यातल्या कोणाचा ना कोणाचा पूर्वी कधीतरी जामसंडेकरांशी वाद झाला होता, कारण जामसंडेकर हे शिवसेनेचे शाखा प्रमुख होते आधी. तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवरून अशा लोकांशी वाद होणं, पण एवढं एवढंसं कारण त्यांना त्या लोकांना अटकेत ठेवण्यासाठी पुरेसं नव्हतं.
किती दिवस अटक करून ठेवायची, पुढे काय करायचं? पोलीस तपासातली गोष्ट सांगतो. कमलाकर जामसंडेकरांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आढळलं होतं की त्यांच्या डोक्यात गोळ्या घुसल्या होत्या आणि तसंच ज्या बंदुकीच्या गोळ्यां ज्या गोळ्या त्यांच्या शरीरात होत्या त्यांची जेव्हा फॉरेन्सिक टेस्ट केली गेली तेव्हा ही बंदूक twelve bore country made handgun आहे हेही समोर आलं होतं. कंट्रीमेड म्हणजे देसी कट्टा. मग त्या अँगलनीच तपास सुरू झाला. त्या तपासात काही सापडलं नाही. मग पोलिसांनी मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट समोर कोर्टात आरोपपत्र दाखल केलं आणि त्या सहा जणांना आरोपी म्हणून नोंदवलं, पण त्यांना नंतर जामीन मिळाला. हे आरोपपत्र दाखल करेपर्यंत पोलिसांचा तपास तर सुरूच होता, मात्र थेट सुगावा लागत नव्हता. आणि तो सुगावा जेव्हा लागला तोही एका गुप्त माहितीतून, ज्याला आपण खबर म्हणतो. खबरी लोक असतात पोलिसांचे जे अशा खबरी देत असतात. कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणाचा पहिला सुगावा मुंबई पोलिसांना हत्येच्या वर्षभरानंतर म्हणजे दोन हजार आठ साली लागला. दोन हजार सातला त्यांची हत्या झाली होती. सव्वीस एप्रिल दोन हजार आठला मुंबई क्राईम ब्रांचला माहिती मिळाली की काळबादेवीच्या एका ज्वेलरी शॉपमध्ये काही जण दरोडा टाकण्याच्या तयारीत आहेत. त्यानुसार मग पोलिसांनी सापळा रचला आणि या माहितीच्या आधारानं सव्वीस एप्रिल दोन हजार आठ रोजी काळबादेवीच्याच एका लॉज टाईप हॉटेलवर दुपारच्या सुमारास पोलिसांनी धाड टाकली आणि त्यात विजय गिरी, अशोक कुमार जयस्वाल, नरेंद्र गिरी आणि अनिल गिरी या लोकांना ताब्यात घेतले. आता या अटक केलेल्यांची खास पोलिसी खाक्यात चौकशी सुरू झाली. मग ते पोपटासारखे बोलू लागले. त्यात त्यांच्याकडे सापडली एक बंदूक. या बंदुकीचं ट्रिगर नेमकं तुटलेलं होतं. हाच तो धागा होता जो कमलाकर जामसंडेकर यांच्या खुनाचं रहस्य उलगडणारा धागा होता. बघता बघता ताब्यात घेतलेल्यांपैकी अशोक कुमार जयस्वाल, विजय गिरी, नरेंद्र गिरी हेच जामसंडेकरांवर गोळ्या झाडणारे मारेकरी होते हे स्पष्ट झालं होतं. क्राईम ब्रांचच्या ताब्यात असलेल्या या आरोपींनी जप्त केलेली पिस्तूल जी आहे ती कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येत वापरल्याची कबुली देऊन टाकली. खुनाच्या दिवशी गोळ्या झाडताना तुटलेलं ट्रिगर ते घरात कुठे उडून पडलं होतं ते शोधत न बसता ते तसंच टाकून फेकून पळाल्याची माहिती त्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी जप्त केलेला मुद्देमाल तपासला. त्यात त्यांना ते तुटलेलं ट्रिगर मिळालं आणि तो लोखंडाचा तुकडा, ज्याला ते लोखंडाचा तुकडा समजत होते इतके दिवस, त्याचा या पिस्तूलाशी काही मेळ बसतो काही बघितलं गेलं आणि तो तो जुळला. तो त्या त्याच पिस्तुलाचा ट्रिगर होता. ट्रिगरचा अर्धा तुकडा तो उडून पडला होता. कमलाकर जामसंडेकर हत्येच्या तपासाला वाऱ्याचा वेग आला मग, कारण जामसंडेकरांची हत्या याच आरोपींनी केल्याचा सबळ पुरावा आणि हत्येचा हत्येसाठी वापरलं हत्यार सापडलं होतं. कमलाकर जामसंडेकर यांच्यावर गोळ्या झाडणारे पोलिसाच्या हाती लागले होते, पण हत्येची सुपारी कोणी दिली याचं कोडं अजूनही उलगडलेलं नव्हतं. अटकेतले जे आरोपी होते त्यांच्या चौकशीतून दोन नावं पुढे आली, ती म्हणजे प्रताप गोडसे आणि अजित राणे, ज्यांना आधी उचललं होतं. मग यातल्या प्रताप गोडसेचं जर बघितलं तर हा अरुण गवळीचा राजकीय पक्ष असलेला अखिल भारतीय सेनेचा कार्यकर्ता होता, तर अजित राणे हा आभासेचा नेताच होता ज्याने निवडणूक लढवली होती.
कमलाकर जामसंडेकरांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत जामसंडेकरांनी अजित राणेंचा अवघा तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता. तर ही सल राणेंच्या मनात होतीच, पण प्रभागातल्या बळकावलेल्या मोकळ्या जागा आणि त्यावरचं अनधिकृत बांधकाम यावरूनही काही वाद जामसंडेकर आणि अजित राणे यांच्यात होते. जनरली महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये मतदानाच्या आदल्या रात्रीचं महत्त्व फार मोठं असतं. या रात्रीत होत्याचं नव्हतं केलं जातं बरं का. अखंडित shivsena ही संघटनाच मुळी गल्लीबोळातून पुढे येत मोठं बनलेल्या कार्यकर्त्यांची संघटना आहे जे होती. त्यामुळे मुंबईतल्या गल्लीबोळात मतदानाच्या आदल्या रात्री पैसे, दारू, मटण, चिकन बिर्याणी आणि साड्या वाटूनही मतदान फिरवता येतं हे शिवसैनिकांना चांगलंच माहिती होतं. पण सेनेचे बहुतेक उमेदवार हे सुद्धा चाळीतूनच आलेले आहेत. त्यांच्या राजकीय कारकिर्दीतल्या पहिल्या किंवा दुसऱ्या निवडणुका ह्या लो बजेटमध्येच लढवल्या जायच्या. त्यात समोर जर धनदांडगा उमेदवार असेल तर त्याच्या कार्यकर्त्यांची आदल्या रात्री नाकेबंदी करून कोंडी करून टाकायची आणि त्यांना अशी काही प्रलोभनं मतदारांना देता येऊ नये किंवा असं काही पैशाचं वाटप होऊ नये यासाठी शिवसैनिक जागता पहारा द्यायचे. बऱ्याचदा सोबत पोलीसही असायचे. मुंबईतल्या एल वॉर्डमधला हा प्रभाग, प्रभाग क्रमांक एकशे बावन्न, मोहिली विलेज, इथंही शिवसैनिकांनी हेच केलं होतं. परिणामतः अरुण गवळीच्या अभासेचा उमेदवार अजित राणे इथून हरला होता. हा राग अजित राणेनं जामसंडेकरांचा जीव घेण्यापर्यंत घेऊन गेला होता. नंतर पोलिसांनी प्रताप गोडसेला ताब्यात घेतलं. त्यानंतर या हत्येसाठी तीस लाख रुपयांची सुपारी सदाशिव सुर्वे आणि साहेबराव भिंताडे यांनी दिल्याचं समोर आलं. आता सुर्वे कोण होता तर स्थानिक बांधकाम व्यावसायिक, तर साहेबराव भिंताडे हा शिवसैनिक जो जामसंडेकरांचा माजी सहकारी होता. पोलीस चौकशीत सदाशिव सुर्वेंचा जामसंडेकरांशी कुठल्या तरी जागेचा वाद सुरू होता. त्यामुळे सुर्वेंनी साहेबराव भिंताडेंसोबत संगनमतानं या हत्येचं षडयंत्र रचलं. जामसंडेकर यांच्या हत्येसाठी सुर्वे आणि भिंताडे यांनी प्रताप गोडसे आणि अजित राणे यांच्याशी संपर्क केला. प्रताप गोडसे आणि अजित राणे गवळी टोळीशी संबंधित असल्याचा पोलिसांनी कोर्टात दावा केला होता, तो खरा निघाला. राजकीय वैमनस्यामुळे सदाशिव सुर्वे आणि साहेबराव भिंताडे यांनी कमलाकर जामसंडेकर यांना मारण्यासाठी सुपारी दिली होती. प्रताप गोडसे आणि अजित राणे यांनी सुपारी घेतल्यानंतर जामसंडेकरांची हत्या रचण्याच्या या कटात अरुण गवळीचा प्रवेश झाला होता. तो कसा? प्रताप गोडसे अरुण गवळीच्या दगडी चाळीतल्या कार्यालयात संदीप गांगणला भेटला. संदीप गांगण म्हणजे अखिल भारतीय सेनेच्या दगडी चाळीतल्या कार्यालयाचा प्रमुख. त्यांनी संदीप गांगणला या सुपारीचे पैसे आणले असल्याचं सांगितलं. पैसे आलेत म्हटल्यावर त्यांनी लगेच त्यांची भेट अरुण गवळीचा अत्यंत विश्वासू सुरेश पाटील याच्यासोबत करून दिली. यानंतर या नाट्यात थेट अरुण गवळीचा प्रवेश झाला. सदाशिव सुर्वे आणि साहेबराव भिंताडे दगडी चाळीत येऊन गेल्यानं आणि दा अरुण गवळीला भेटून गेल्यानंतर त्यावेळेला खरं तर arun gawli भायखळा मतदारसंघाचे आमदार होते. मुंबई पोलिसांनी कोर्टात दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार अरुण गवळीला कमलाकर जामसंडेकरांची हत्या करण्यासाठी तीस लाख रुपये दिले गेले होते असं त्या चार्जशीटमध्ये लिहिलेलं आहे. आणि अरुण गवळींनी जा तुमचं काम होईल असा विश्वास त्या सुर्वे आणि भिंताडे या दोघांना दिला होता. जामसंडेकरांच्या हत्येसाठी भाडोत्री शूटर्स हे प्रताप गोडसेंनीच आणले होते, कारण गवळी गँग ही तेव्हा अशी विखुरलेली होती, त्यांच्याकडचे शार्प शूटर हे सगळे एकतर आत होते किंवा मारले गेले होते. मग ही हत्या करायची कशी म्हणून त्यांनी कुठून तरी भाडोत्री शूटर गोळा केले आणि त्यांनीच ती देसी कट्टा वगैरे आणला. पण हत्येचा जो शेवटचा आदेश आहे तो अरुण गवळीने दिला होता. त्यामुळे क्राईम ब्रांचच्या टीमनं अरुण गवळीला एकवीस मे दोन हजार आठ रोजी दगडी चाळीतून अटक केली. त्यावेळी arun gawli मुंबईतल्या भायखळा विधानसभा मतदारसंघाचा आमदार होता. त्यानंतर सदाशिव सुर्वे आणि भिंताडे यांना देखील अटक झाली. सत्तावीस जुलै दोन हजार आठला मुंबई पोलिसांनी सगळ्या आरोपींना मकोका लावला, म्हणजे Maharashtra organise crime control act. Sessions कोर्टामध्ये खटल्यादरम्यान अरुण गवळीच्या वकिलांनी त्याच्यावर असलेले सगळे आरोप हे खोटे असल्याचा दावा केला होता. मात्र तो दावा न्यायालयाच्या पटलावर फारसा टिकू शकला नाही आणि arun gawli आणि इतर अकरा जणांना दोषी ठरवलं गेलं. कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणी मुंबई सेशन्स कोर्टानं arun gawli आणि इतर अकरा जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणात सरकारी वकिलांनी हे प्रकरण दुर्मिळात दुर्मिळ आहे असं नमूद करत दोषी आरोपींना थेट फाशीच ठोठावा अशी मागणी केली होती. मात्र सरकारचा हा दावा न्यायालयाने फेटाळला. सेशन्स कोर्टाच्या या शिक्षेविरोधात अरुण गवळीनं हायकोर्टात अपील केलं, पण हायकोर्टाने arun gawli आणि इतर आरोपींची जन्मठेपेची शिक्षा ही कायम ठेवली, त्यांचं त्यांची याचिका फेटाळून लावली. या प्रकरणातला एक प्रमुख आरोपी सदाशिव सुर्वे याचा दोन हजार बारा रोजी म्हणजे दोन हजार बारा साली तुरुंगातच मृत्यू झाला आणि सध्या नागपूरच्या कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या अरुण गवळीला सरकारच्याच एका सवलतीचा लाभ होऊन तो कायमचा तुरुंगाबाहेर येणार आहे. तर मित्रो, ही आहे बातमी मागची बातमी. बातमी कसली भली मोठी कहाणीच म्हणा. तुम्हाला कशी वाटली ही कहाणी हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. एक विनंती करतो, अशा रोचक आणि रंजक कहाण्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा storyteller Prabhakar powered by Aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.